नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, तुका म्हणे एकशे तेहतीस.
हो, नक्कीच.
यासाठी आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विवेचनाचा आधार घेतलाय, जे आहे भगवंताचे निर्गुण स्वरूप आणि भक्तांची भक्ती यावर.
बरोबर. हा अभंग म्हणजे फक्त भक्तिगीत नाहीये. यात देवाचं स्वरूप, भक्तांचा त्याग आणि जलाची अस्थिरता ह्यावर खोल विचार आहे.
अगदी.
खास करून देवाचं निर्गुण स्वरूप आणि या सगळ्या मोहांमधून कसं बाहेर पडायचं हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
हो, हा अभंग आपल्याला विचार करायला लावतो की आयुष्यात खरंच काय टिकाऊ आहे.
चला तर मग पहिली ओळ घेऊया. हरी तू निष्ठूर निर्गुण, नाही माया बघू कठीण, नवे ते करिसी आन, कवणे नाही केले दे.
एक, तुकाराम महाराज थेट देवाला निष्ठूर आणि निर्गुण म्हणतायत.
हो.
म्हणजे देव कसा आहे? माया, मोह याच्या पलीकडचा, सर्वशक्तिमान. जणू ते विचारत आहेत की देवा, तू काय काय नाही केलंस.
बरोबर. निर्गुण म्हणजे काय, तर तो कोणत्याही रंगात, रूपात किंवा आपल्यासारख्या भावनांमध्ये अडकलेला नाहीये.
हम्म.
तो या सगळ्याच्या पलीकडे आहे.
अच्छा.
आणि निष्ठूर का वाटू शकतो? कारण आपण माणसं आपल्या इच्छा, अपेक्षा, भावना यात अडकलेलो असतो. देवाची योजना आपल्या आकलनाच्या पलीकडची असू शकते, म्हणून मग तो तसा वाटतो.
हम्म, कळलं. पुढे तर तुकाराम महाराज एकदम थक्क करणारी उदाहरणं देतात. दुसरी ओळ आहे राजा हरिश्चंद्राची. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य, घोडे, भाग्य सर्व, पुत्रपत्नी जीव डोंबाघरी ओपविले. म्हणजे सत्यासाठी अक्षरशः सगळं सोडून दिलं. यातून भक्तीबद्दल काय दिसतं?
यातून हेच दिसतं की खरी आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर मोह, आसक्ती सोडावी लागते. हरिश्चंद्रानं देवावरच्या श्रद्धेसाठी किंवा सत्यासाठी सर्वस्व सोडलं.
आणि तिसऱ्या ओळीत नलदमयंतीचं उदाहरण आहे. नळ दमयंतीचा वियोग, विघडीला त्यांचा संग. त्यांच्या वियोगातून काय?
त्यातून सांसारिक नात्यांची क्षणभंगुरता दिसते. म्हणजे बघा, मोठमोठे भक्तही यातून सुटले नाहीत. नाती कितीही घट्ट वाटली तरी ती कायम टिकतीलच असं नाही.
म्हणजे त्याग फक्त संपत्तीचा नाही, तर नात्यांचा पण. आणि पुढे तर चौथ्या ओळीत राजा शिबीचं उदाहरण आहे. राजा शिबी चक्रवर्ती, कृपाळू दयाळू भूती, तुळविले अंती तुळे मांस त्याचे.
चार. हो, शिबिराजा.
एका कबुतराला वाचवण्यासाठी स्वतःच्या मांडीचं मांस दिलं. म्हणजे भक्ती म्हणजे नुसतं देवाचं नाव घेणं नाही, तर खरी दया, खरी करुणा कृतीतून दिसणारी.
अगदी नाही. बरोबर. तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. भक्ती ही कृतीत उतरली पाहिजे.
पाचवी ओळ बघा, कर्णाची आठवण करून देते. कर्ण भिडता समरंगणी, बाणी व्यापिलेला रणी, मागसी पाडोणी तेथे दात त्याचे. पाच.
कर्ण, महाभारतातला.
हो, कर्णासारखा महान योद्धा पण रणांगणात मृत्यू पावला. पण हे उदाहरण फक्त मृत्यूचं नाहीये. यात बोलण्याचे परिणाम आणि रागावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व पण आहे. कर्णाचे काही शब्द, काही वचनं यामुळे खूप गोष्टी घडल्या. शब्दांना खूप ताकद असते.
बरं, पण सहाव्या ओळीतलं बळीराजाचं उदाहरण जरा वेगळं वाटतं. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारीला कर, करुणी कहार तो पाताळीं घातला. सहा. तो तर खूप उदार, दानशूर होता.
होता तर.
मग त्याला पाताळात का टाकलं? म्हणजे चांगलं काम करूनही असं कसं?
हा मुद्दा फार महत्वाचा आहे. काय आहे की दान किंवा परोपकार ह्या गोष्टी चांगल्याच आहेत, पण त्यांना विवेकाची जोड हवी, म्हणजे सारासार विचार हवा. नाहीतर त्यातून अहंकार वाढू शकतो किंवा अविचारीपणे केलेली मदत पण त्रासदायक ठरू शकते.
अच्छा, म्हणजे अति झालं की ते पण वाईट.
हो, बळीच्या बाबतीत कदाचित अतिउदारता आणि थोडा अहंकार आडवा आला असावा. प्रत्येक कृतीमागे शुद्ध हेतू आणि विवेक हवा.
आणि मग सातवी ओळ श्रियाळाच्या परीक्षेची. श्रियाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी त्याचे बाळ त्या हाती. सात. ही तर खूपच कठीण परीक्षा. देवाने भक्ताकडे त्याच्या मुलाचा जीव मागितला.
हो, ही खूप टोकाची परीक्षा आहे. यातून दिसतं की देव भक्ताची श्रद्धा किती खरी आहे हे पाहण्यासाठी कधीकधी अत्यंत कठीण कसोटी लावतो.
बापरे.
पण याचा अर्थ असाही आहे की जो भक्त या परीक्षेतून टिकतो त्याच्यासाठी देव कायम असतो. भक्तीची परीक्षा होते, पण खरी भक्ती टिकते.
आणि मग येते शेवटची आठवी ओळ, जी या सगळ्याचा सार सांगते असं वाटतं. तुझ भावे जे भजती, त्यांच्या संसार हे गती, ठाव नाही रे पुढती, तुका म्हणे करीसी ते आठ.
हो, ही ओळ फार महत्वाची आहे.
म्हणजे जे खऱ्या भावानं म्हणजे निस्वार्थपणे भक्ती करतात त्यांचा संसार तरतो, त्यांना पुढे संकटांना जागाच उरत नाही. मग या सगळ्या उदाहरणांचा आणि या ओळीचा काय अर्थ लावायचा?
अर्थ अगदी स्पष्ट आहे. खरी मनापासून केलेली निस्वार्थ भक्ती ही सर्व दुःखांवरचा उपाय आहे. तोच मोक्षाकडे नेणारा मार्ग आहे. देव भक्ताच्या मनातली शुद्ध भावना जाणतो आणि त्याला या भवसागरातून म्हणजे संकटांमधून तारतो.
म्हणजे या अभंगातून काही गोष्टी एकदम स्पष्ट होतात. एक म्हणजे पैसा, सत्ता, नाती या वरवरच्या गोष्टीत खरं कायमचं सुख नाहीये.
बरोबर.
दुसरं, त्याग करण्यात, सोडण्यात खरी शक्ती आहे. तिसरं, देव जरी निर्गुण असला तरी आपल्या मनातली खरी भावना त्याला कळते.
आणि यात अजून एक खोल अर्थ आहे. खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, तो आपल्या आत आहे, देवाशी एकरूप होण्यात आहे. बाहेरच्या गोष्टी कशा येतात आणि जातात, त्या मोह वाढवतात, अहंकार वाढवतात.
हम्म भक्तीने आपलं मन शुद्ध होतं, कर्माकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन निर्मळ होतो आणि हरिश्चंद्र, शिबी, कर्ण, बळी यांसारख्या व्यक्तींची उदाहरणं आपल्याला प्रेरणा देतात की आयुष्यात कठीण प्रसंगी कसं वागावं, कसं जगावं.
खरंच तुकाराम महाराजांच्या या एका अभंगात किती गहन विचार मांडलेत. जीवन, त्याग, भक्ती सगळंच आहे यात. हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतो, म्हणजे जर खऱ्या आध्यात्मिक प्रगतीसाठी इतका मोठा त्याग लागतो असंही उदाहरण सांगतात, तर आपल्या रोजच्या आयुष्यात, आपल्या साध्या जगण्यात असे कोणते छोटे मोह, कोणत्या छोट्या आसक्ती किंवा सवयी असतील ज्या कदाचित न कळत आपल्या मनाच्या शांततेत किंवा आपल्या छोट्या मोठ्या ध्येयांमध्ये अडथळा आणत असतील. पूर्ण मोक्ष किंवा मुक्ती जरी ध्येय नसलं तरी थोडी जास्त मनशांती मिळवण्यासाठी यावर विचार करायला हरकत नाही.